नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त अशी अंडा बिर्याणी बघणार आहोत. अगदी झटपट बनणारी होती, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात इथं आपलं अंडा बिर्याणी तयार होते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. काही अशा टिप्स आहेत की की तुमची बिर्याणी आहे ती मस्त अशी मोकळी सुळसुळीत अशी होईल. तर चला आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी म्हणलं तर भरपूर असं साहित्य, भरपूर असे मसाले आले, तर ते घरात तर प्रत्येकाचे असतातच. तर आपण आज त्याच्यापासूनच अंडा बिर्याणी बनवणार आहोत. तर इथं मी 3 ते 4 लोकांना पुरेल एवढी इथं ही बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी जो बासमती तांदूळ असतो तो घेतलेला आहे. तर हा तांदूळ मी स्वच्छ धुवून 1 तासासाठी असा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तर ह्या 2 वाटी मी तांदूळ घेतलेला होता. तर अशा प्रकारे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून काय होतं, जे पण तांदळाचे स्टार्च असतात ना तर ते निघून जातात आणि आपला भात आहे तो चांगला असा मोकळा सुळसुळीत असा होतो, मस्त असा आपला हॉटेल जशी मध्ये बिर्याणी असते ना तशी तयार होते. तर त्यासाठी इथं मी 7 असे अंडे घेतलेले आहेत. तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी घेऊ शकता. तर इथं मी असे उकडून त्याची साल काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे गावरान अंडे आहेत. तर इथं बाकीचं साहित्य बघूया. तर इथं मी 4 असे मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. तर काही तळणारे आणि काही आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचे आहेत. एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. काही केशरच्या काड्या मी इथं कोमट दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. तुम्हाला इथं ते नसेल वापरायचं तर तुम्ही कलर वापरू शकता. पुदिना घेतलेला आहे कट करून, दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. दही वापरायचं नसेल ना तर तुम्ही पाण्याचा किंवा तेलाचा वापर करू शकता इथे. आता काही आपण मसाले घेतलेले आहेत. इथं आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेले आहे 1 चमचा, तमालपत्र, शहाजिरे घेतलेले आहेत 1 चमचा. शहाजिरे नसतील तर तुम्ही साधे जिरे घेतले तरी चालतील. 4 असे हिरवे वेलची घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहे 7 ते 8, इथं काळे मिरे घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, इथं मी अर्ध इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आहे ते घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला जे अंडे आहेत ना तर ते असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी अशा प्रकारे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला चमच्याने असं त्याला थोड्याशा अशा टोचा मारायच्या आहेत, जेणेकरून आतमध्ये मसाला आणि मीठ शिरेल आणि छान अशा आपल्या टेस्ट येईल. ज्यावेळेस आपण बिर्याणीमध्ये टाकतो ना तर त्यावेळेस मस्त असं त्याच्यामध्ये मसाला शिरला जातो. तर अशा प्रकारे संपूर्ण अंडे तर मी अशा प्रकारे टोचा मारून घेते. इथं आपले अंडे आहेत ते रेडी झालेले आहेत. आता इथं आपण काही त्याच्यात सुके मसाले घालणार आहोत, जे की अजून छान अशी टेस्ट येईल. तर आपल्याला चिमटभर अशी हळद घालायची आहे, थोडीशी धना पावडर घालायची आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी मिरची पावडर घालायची आहे. आता इथं आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे जे मसाले आपण घातलेले आहेत ना तर त्याला अशा अंड्याला चोळून घ्यायचे आहेत. तर हातानेच असे चोळायचे, जेणेकरून व्यवस्थित असे अंड्याला लागली जातील. तर बघू शकता अशा प्रकारे. आता इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला पाणी आधीच गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या बाकीची तयारी होस्तोवर पाणी गरम होईल आणि आपल्याला भात बनवायसाठी गरमच पाण्याचा वापर करायचा असतो आणि जास्तीचं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळं गरम व्हायला जास्त वेळ लागतो. आता इथं पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची पण तयारी करून घेऊया. तर इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये भरपूर असं तेल मी घालून घेतलेलं आहे. आता जे आपण अंडे घेतलेले आहेत ना, तर ते आपण तेलामध्ये तळून घेऊया सर्वप्रथम. तर तेल चांगलं तापलेलं पाहिजे, नाहीतर तेल जर तुमचं तापलेलं नसेल ना तर अंडे कढईला असे खालून लागू शकतात. त्याच्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि भरपूर घ्यायचं आहे, जेणेकरून छान असे त्याच्यामध्ये फ्राय होतील. तर अशा प्रकारे अलगद हाताने हलवून छान असे आपल्याला अंड्याचा कलर बदलेपर्यंत हे अंडे तळून घ्यायचे आहेत. इथं 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि अंड्याचा कलर बघू शकता बदललेला आहे. आता हे अंडे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला एका प्लेटमध्ये असे काढून घ्यायचे आहेत अंडे. आणि हे तेलाचाच वापर आपल्याला पुढे पण करायचा आहे, त्याच्यामुळे गॅस चालूच ठेवायचा आहे आणि तेल पण तेवढंच ठेवायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल जास्त असेल ना तर तुम्ही ह्याच्यातलं काढून घेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा तळायचा आहे आणि जो आपली ग्रेव्ही आहे, मसाला आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. तर इथं अशा प्रकारे अंडे मी साईडला ठेवून देते आणि लगेच आपल्याला ह्याच तेलामध्ये जो कांदा घेतलेला होता ना तर घालून घ्यायचा आहे. तर हा कांदा मी तळून घेणार आहे सर्वप्रथम आधी. तर संपूर्ण ह्याच्यामध्ये मी आता कांदा घालून घेतलेला आहे आणि फुलच गॅस ठेवलेला आहे. फुल गॅसवरच आपल्याला हा कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला नंतर बिर्याणीमध्ये वरून टाकण्यासाठी किंवा मध्ये अशा लेयर्समध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी चांगला कुरकुरीत असा हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा तळत आहे तोपर्यंत आपण आता भात शिजायला ठेवूया. तर आता इथं पाणी तर आपलं गरमच झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत ना तर ते घालून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ जास्तीचं का घालायचं, कारण नंतर आपल्याला त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, एक काळे मिरे घातलेले आहेत, लवंग घालायचे आहे. तर हे मसाले पाण्यामध्येच का घालायचे, जेणेकरून काय होतं, जो पण त्याचा फ्लेवर असतो मसाल्यांचा तो पूर्णपणे पाण्यामध्ये उतरतो आणि आपल्या बिर्याणीला मस्त अशी टेस्ट येते. आता इथं संपूर्ण मसाले घालून झालेले आहेत. आता तमालपत्र घालायचं आहे. तर ह्याच्यात तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण इथं मी पुदिन्याचा वापर करणार आहे. इथं मी जे अर्ध लिंबू घेतलेलं होतं ना तर त्याचा रस मी ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहे. काय होतं माहिती आहे का, आपला भात तर छान टेस्ट लागतेच, पण जो पण मसाल्यांचा कलर उतरतो ना त्याच्यात तर तो लगेचच नाहीसा होतो आणि पांढरा शुभ्र आपल्या इथं भात आहे तो तयार होतो. आता इथं जो पुदिना आपण कट करून घेतलेला होता त्यातला मी थोडा ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. पुदिना घातल्यामुळे अजूनही छान अशी टेस्ट येते भातामध्ये. आता इथं मी जे तांदूळ धुवून घेतलेले होते ना तर त्याच्यामधलं पाणी संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि आता फक्त आपल्याला तांदूळ ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला पाणी हे चांगलं खळखळते उकळलेलं पाहिजे, नाहीतर काय होतं जो आपला भात आहे तो असा त्याचा लगदा होतो, चांगला व्यवस्थित असा मोकळा सुळसुळीत होत नाही, असा लगेचच त्याचा गाळ होतो. त्याच्यामुळे पाणी पहिलं उकळून घ्यायचं आहे, मगच त्याच्यात तांदूळ घालायचे आहेत. आता इथं मी गॅस कमी केला होता, पण परत आता मी फुल गॅस करून घेत आहे. आणि फुल गॅसवर आपल्याला चांगले 5 ते 6 मिनिटासाठी हा भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला हा जो भात आहे तो 80% शिजवायचा आहे, पूर्ण 100% शिजवायचा नाही. आता इथं मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आता इथं आपलं तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपले इथं बघू शकता हा कांदा पण आपला चांगला तळून होत आलेला आहे. तर अजून ह्याला वेळ आहे तळण्यासाठी. तर इथं आपला भात आहे तो छान असा शिजलेला आहे, जसा आपल्याला पाहिजे तसा 80% हा भात शिजलेला आहे. आणि त्यात पाणी आहे शिल्लक राहिलेलं आहे, आता ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर चेक कसा करायचा तर ते तुम्हाला मी बोटावर असं घेऊन दाखवते. तर असं बघू शकता हा बोटाने असं तोडते, संपूर्ण असा गाळ होत नाही, तर थोडासा असा कणी लागत आहे. तर याचा अर्थ की समजायचा आपला 80% भात आहे तो शिजलेला आहे. आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्याचं पूर्ण असं पाणी नितळवायचं आहे आणि एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि असा पसरून ठेवायचा आहे जेणेकरून असं थंड होईल. कारण काय होतं, जेव्हा आपण काढतो ना त्यावेळेस त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि मग अजून तो शिजेल आणि त्याचे तुकडे होतील. तर चला संपूर्ण भात मी ह्याच्यामध्ये काढून घेते. इथं आपला कांदा पण आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर बघू शकता त्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता कांदा आपला तळून होत आहे तोपर्यंत आपण इथं मसाला तयार करून घेऊया. जे आपण दही घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर इथं मी एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा मी लाल असं तिखट वापरलेलं आहे. आता इथं मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. जर इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट भरपूर घाला. हळद घातलेली आहे अर्धा चमचा, धना पावडर घालायची आहे 1 चमचा. आता इथं जे आपण बिर्याणी मसाला घेतलेला होता तर तो मी घालणार आहे. तर इथं मी एक पॅकेट घेतलेलं होतं बिर्याणी मसाल्याचं, ते संपूर्ण घातलेलं आहे. आता इथं आपल्याला छान असं हे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करायचं आहे. तुम्हाला इथं मी मागाशीच म्हणलं होतं, जर का तुम्हाला दही वापरायचं नसेल ना तर तुम्ही पाण्यामध्ये हे मसाले असे मिक्स करून नंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं आपले इथं हे मसाले पेस्ट तयार झालेले आहे. इथं कांदा पण छान असा तळून झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला जी आलं लसूण पेस्ट घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर संपूर्ण इथं आपल्याला हे आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. आता इथं मी संपूर्ण आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता इथं आपल्याला चांगले 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. तर चांगला जो त्याचा फ्लेवर आहे तो उतरला पाहिजे. तर अशा प्रकारे छान असे परतून घ्यायचे आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाली की लगेच आपल्या ह्याच्यामध्ये जो आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ना तर ती घालून घेतलेली आहे. तर इथं मी एक मोठा असा लाल बुंद असा टोमॅटो घेतलेला होता, तर त्याचे संपूर्ण इथं हे मी प्युरी घालून घेतलेली आहे. आता हे इथं आपल्याला हे टोमॅटो आहे ते छान असा परतून घ्यायचा आहे. जो पण टोमॅटोचा कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झाला की जो आपण मसाल्याची पेस्ट बनवून घेतली होती ना तर ती आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण ह्याच्यामध्ये मी मसाला घालून घेते. जर का तुम्हाला वाटलंच तर अजून तुम्ही ह्याच्यात मसाले तुम्ही ॲड करू शकता. तिखट हवी असेल तर हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. आता इथं छान असा आपल्याला आता जो चांगलं तेल सुटेपर्यंत म्हणजेच दह्यातलं जे पाणी असतं ते पूर्ण आटेपर्यंत चांगला आपल्या इथं हे मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा लाल बुंद असा आपल्या इथं ग्रेव्ही आहे ते तयार झालेली आहे. छान असा कलर आलेला आहे. तरी आपल्याला अजून 5 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली होती ती घालून घेते आणि थोडासा पुदिना आहे तो पण ह्याच्यामध्ये घालून घेते. तर बारीक असा कट करून घेतलेला आहे पुदिना. तर बिर्याणी म्हणलं तर पुदिना हा भरपूर आला, त्याच्याशिवाय बिर्याणीला टेस्टच नाही, त्याच्यामुळे पुदिना आवश्यक घाला. आता छान असा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे हा मसाला. आता इथं आपला मसाला पण तयार झालेला आहे. मस्त अशी त्या ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि इथं आपण साईडला ठेवून देऊया. आता इथं मी सेम जे आपण कढई भात शिजवण्यासाठी घेतलेली होती ना, तर त्याच कढईमध्ये आपण आता दम देणार आहोत. तर तीच कढई मी घेतलेली आहे कारण ती कढई पसरट आहे, खोलगट आहे. जर का तुमच्याकडे कुठलं मोठं भांडं असेल जाडबुडाचं तर ते तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्येच आता जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता, म्हणजे ग्रेव्ही तयार करून घेतली होती ना, तर ती सगळ्यात पहिले आपण खाली घेऊन टाकू ह्याच्यात. अशा प्रकारे संपूर्ण ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला अंडे घालून घ्यायचे आहे. तर चुकून ह्याच्यात माझ्याकडून थोडासा जो भात आहे तो पडलेला आहे, तरी पण काही हरकत नाही. आता अंडे घातल्याच्या नंतर आपल्याला हा जो भात आहे शिजलेला तो घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम असा मोकळा सुळसुळीत झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे झाला नाही. तर इथं आपण 2 लेअरमध्ये करणार आहोत. तर तुम्ही इथं एका लेअरमध्ये सुद्धा करू शकता, संपूर्ण अंडे खाली घालू शकता आणि नंतर वरून पूर्ण भात असा पेरू शकता. तर अशा प्रकारे इथं मी पहिली लेअर आहे तशा प्रकारे तयार करून घेते. तर पांढरा शुभ्र असं इथं आपला हा भात आहे तो तयार झालेला आहे. आता इथं आपली पहिली लेअर तयार झालेली आहे. आता त्याच्यावरच आपल्याला जो तळून घेतलेला कांदा आहे तो अशा प्रकारे त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर कुरकुरीत असा कांदा तळून घ्यायचा आहे, त्याशिवाय बिर्याणीला टेस्ट लागणार नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण मी कांदा हे तसा टाकून घेतलेला आहे. पुदिना घालून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्येच जे आपण केशर घालून दूध ठेवलेलं होतं ना, तर ते थोडंसं घालून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला केशरचं दूध वापरायचं नसेल ना, तर तुम्ही जे खायचे कलर असतात ना, तर ते पाण्यामध्ये टाकून ह्याच्यामध्ये घालू शकता. आता जे आता अर्धे अंडे मी इथं काय केलेलं आहे, निम्मे अंडे खाली टाकलेले आहेत आणि निम्मे अशा प्रकारे अर्धे कट केलेले आहेत. तर इथं आपण दुसऱ्या लेअरमध्ये घालून घेऊया, नंतर वरती ठेवून देऊया. तर इथं मी थोडंसं साजूक तूप पण घेतलेलं आहे, आता ते पण घालून घेऊया. तर अशा प्रकारे ओतायचं आहे. तर जास्त नाही पण थोड्या क्वांटिटीमध्ये तूप घालायचं, जेणेकरून छान अशी आपल्या बिर्याणीला टेस्ट लागते. आता ह्याच्यामध्ये जो राहिलेला भात आहे तो संपूर्ण आपल्या ह्याच्यावरती अशा वरती घालून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला ही प्रोसेस आहे ते खालीच करायची आहे, म्हणजे गॅस चालू असताना करायची नाही, नाहीतर ही पूर्ण प्रोसेस करेपर्यंत आपला जो मसाला आहे तो करपू शकतो. त्याच्यामुळे संपूर्ण जी स्टेप आहे ती अशी खाली करायची आहे. नंतरच आपल्याला जे भांडं किंवा कढई असेल ना तर ते आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. आता वरचा पण थर झालेला आहे. आता राहिलेला कांदा, राहिलेला पुदिना वगैरे सगळ्या ह्या गोष्टी याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता थोडासा पुदिना पण राहिलेला आहे तो पण घालायचा आहे. कोथिंबीर घालायची असेल तर ते सुद्धा घालू शकता, पण काय होतं माहिती आहे, कोथिंबीर घातले ना तर नंतर काळी पडते. नंतर तुम्ही बिर्याणी तयार झाल्यावर कोथिंबीर घालू शकता. जे केसरचं दूध राहिलेलं होतं ना तर ते पण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जे तूप राहिलेलं होतं ते पण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे तर म्हणसाल तुम्ही मीठ, तर मी जेव्हा भात शिजवताना मीठ घातलेलं होतं आणि नंतर ज्यावेळेस मी ग्रेव्ही परतत होते ना त्यावेळेस पण थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर त्यावेळेस व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता इथं जे अंडे होते ना तर ते पण मी वरती ठेवून दिलेले आहेत. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि मस्त असं त्याला दम द्यायचा आहे. असं काय जे आपण मोठं भांडं घेतलेलं आहे त्याच्यावरती झाकणी असेल ना तर अतिउत्तम, पण नसेल तर एक असं मोठं ताट वगैरे घ्यायचं आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. जर का तुमचं भांड्याचं बूड जे जाड असेल ना तर तवा ठेवायची गरज नाही. जर पातळ असेल तर खाली लोखंडी तवा ठेवायचा आणि मग दम द्यायचा. तर अशा प्रकारे पूर्ण इथं मी झाकण अशी बाहेरची हवा जाऊ शकत नाही अशा प्रकारे ताट झाकून ठेवलेलं आहे. चांगले 15 मिनटं आपल्याला ह्या बिर्याणीला दम द्यायचा आहे. जवळजवळ 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया तर मस्त असा आपल्या बिर्याणीला दम बसलेला आहे. मस्त घरभर असा ह्या बिर्याणीचा सुगंध दरवळत आहे. मस्त असं झालेला आहे. तर बघू शकता किती सुटसुटीत असं हे झालेलं आहे. आपला जो भात आहे तो पण छान असा शिजलेला आहे आणि जे मसाल्याचा फ्लेवर आहे तो पूर्णमध्ये ह्या भातामध्ये मुरलेला आहे. तर अशा प्रकारे दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता इथे छान असा कलर पण आलेला आहे. तर इथं मस्त अशी आपली इथं ही अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये सर्व करूया. आता बिर्याणी काढताना एक लक्षात ठेवायचं, आपल्याला काय करायचं आहे, मसाला तर संपूर्ण खालीच आहे पण काढताना एका साईड असून काढायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे, कारण काय होतं खालचा मसाला पण घ्यायचा आहे आणि घेताना असं एक झाऱ्या नाही तर ओलातनं घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असं काढता येईल. तर बघू शकता अशा प्रकारे भात पण येतो आणि मसाला पण येतो त्याच्यामध्ये. तर झटपट आपली तर ही अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तसंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.